मी मकरंद माधवराव कुलकर्णी, शिवसेना नगरसेवक. मी दोन हजार चौ दोन हजार पंधराला गणेशनगर वार्डातून निव- निवडून आलो. या वार्डाचे सगळं सोसायटी अंतर्गत हे रोड आहे आणि कामं होते. तर या प्रत्येक सोसायटीतले कामं मी महानगरपालिका दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या बजेट अंतर्गत पूर्ण वि- विकास कामे मी महानगरपालिकेत अंतर्गत केलेली आहे. म्हणजे सर्वात मुख्य जे कारण रोडचं कारण होतं ते आझाद चौक, बजरंग चौक. तर इथे येणारं पाणी जे होतं ते चिस्त्या चौकापासून, जिजामाता शाळेपासून हे पाणी गुडघ्याभर पाणी इथं जमा राहत होतं. पण या पाण्याला तीन ठिकाणी डायव्हर्शन केलं. एक नेहरू तलावात टाकलं, एक थोडंसं आझाद चौकात पाणी शिफ्ट केलं आणि काही गार्डनच्या मागच्या नेहरमध्ये नाल्यामध्ये पाणी हे केलं. या तीन ठिकाणी पाणी डायव्हर्ट केल्यामुळे इथलं येणारं पाणी, माता मंदिराला येणारं पाणी, जमा होणारं पाणी हे दहा टक्क्यावर आलं.
हं.
त्याच्यामुळे मागच्या मागच्या दहा वर्षामध्ये जे दोन व्यक्ती ह्या या दुर्घटनेत म्हणजे ज्यांचा मृत्यू झाला, आता अशी घटना ह्या माता मंदिर रोडला भविष्यात कधी होणार नाही याची खबरदारी घेतली आणि हा रोड त्या त्या अनुषंगाने तो रोड तयार केला.
हं. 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 येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमची तयारी?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझी दोन प्रभाग क्रमांक अकरामधून तयारी आहे.
हां.
पक्ष, मी किंवा माझी बायको, आम्ही दोघंही या प्रभागामध्ये लढायला तयार आहे.
बरं.
पक्ष जो निर्णय देताल, आम्हाला दोघांना जरी दिला तर आम्ही दोघंही या प्रभागात लढायला तयार आहे.
हां. बरं.
माझ्या वार्डातले कोणत्याही सोसायटीत जर गेले तर व्यक्तिशः मी संस मी महानगरपालिका अंतर्गत केलेली रोड आहे. मग या Nehru garden, Balasaheb Thackeray botanical garden असो, या एकत्रीकरण करायचं काम मी केलेलं आहे.
हं.
हे शहरातलं एवढं मोठं गार्डन तयार झालं महानगरपालिकेच्या मदतीने की ते गार्डन एकत्रीकरण केलं गेलं आणि आज सर्वात मोठा ट्रॅक इथं या प्रभा गार्डनमध्ये बघायला मिळाला.
हं. हं. हं.
किती प्रभाग येतात आपल्या याच्यामध्ये आणि लोकसंख्या किती आहे?
माझ्या प्रभागाची माझा प्रभाग क्रमांक अकरा आहे.
हं.
माझी मतदारसंख्या आहे एकतीस हजारच्या आसपास, अडतीस हजार, तीस हजार आठशे.
हं. तीन हजार, तीस हजार.
हा, तीन ओपन आहे, एक ओबीसी आहे.
हां. बरं. याच्या व्यतिरिक्त अजून कोणते कोणते कामे केले?
याच्या व्यतिरिक्त जसं वेणुताईचं ओंकार गॅस ते अनिकेत हॉस्पिटलचं काम आहे, बजरंग चौक देवगिरी बँकचं काम आहे, तसंच माता मंदिर ते आविष्कार चौकातलं हे काम होतं.
हां. हां.
हे तिन्ही रोड महानगरपालिकेच्या बजेटमध्ये एक कोटी वीस लाख, एक कोटी वीस लाख हे मी ठेवले होते
हां. बरं.
येणार
दोन हजार एकोणीसच्या याच्यामध्ये.
हे बरं.
येणार महानगरपालिकेचा दवाखान्याचा
येनाटच्या महानगरपालिकेच्या दवाखान्याचं म्हणजे दवाखान्याचा वरचा प्रोसेस असो, खालचा असो, गेट, ह्या सगळ्या गोष्टी मी हे केलेल्या आहे.
आता तुम्ही मग अ, कोणत्या सेनेतर्फे उभे राहणार?
ते धनुष्यबाणाकडनं आहे. दोन हजार पंधराला धनुष्यबाणावर लढलो, आता मी धनुष्यबाणावरच लढणार.
बरं. हां. बरं. ठीक.